aurangzeb एक धर्मांध मुघल बादशहा, ज्यानं सत्तेसाठी वडिलांना कैद केलं, आपल्या सख्ख्या भावाचा वध केला, ज्याच्या कारकिर्दीत काशी फोडलं गेलं, मथुरा उद्ध्वस्त झालं आणि जिजियासारखा जाचक कर हिंदूंवर लादला गेला. त्याच्या काळात धर्माच्या आधारावरच तलवारी नाचायच्यात हे नाकारण्यास कोणताही इतिहासकार आज तयार होणार नाही. एकोणीसशे बासष्ट साली त्याच औरंगजेबाच्या नजरेत जगन्नाथपुरी मंदिर आलं. त्या काळात देखील हे मंदिर कोट्यावधी भाविकांचं श्रद्धास्थान होतं. जगन्नाथपुरी मंदिराच्या विटंबनेचा डाव औरंग्यानं रचला होता. पण तुम्हाला माहितीये, या मंदिरावर त्याला हल्ला करता आला नाही, कारण त्याच वेळेस दक्षिणेत त्याला मराठ्यांनी इतकं गारद केलं होतं की पुरीकडे त्याला लक्ष देणं शक्यच झालं नाही. होय, हे खरंय. जिथं विज्ञान थांबतं आणि आस्था चालायला लागते, जिथं झेंडा वाऱ्यालाही झुकायला नकार देतो, जिथं पक्षी आकाश टाळतात आणि समुद्र अक्षरशः स्वतःचा आवाज हरवतो, अशा प्राचीन आणि पवित्र जगन्नाथ मंदिराला एकेकाळी मराठ्यांनी संरक्षण दिलंय. रथयात्रेच्या भव्य परंपरेमागे त्यांच्या पराक्रमाची छाया आहे. हाच इतिहास जाणून घेण्यासाठी संवाद सेतूच्या यूट्यूब चॅनलला भेट द्यायला विसरू नका.